दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशन आयोजित भव्य महिला उद्योजक व बचत गट प्रदर्शन.
सस्नेह निमंत्रण दिनांक 4, 5 आणि 6 ऑक्टोबर.
उद्घाटन समारंभ, महिलांचा स्नेहमिलन सोहळा.
उद्घाटक माननीय रोहिणीताई खडसे, प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादी महिला काँग्रेस.
प्रमुख मार्गदर्शक माननीय सुषमाताई अंधारे, शिवसेना उपनेत्या.
अध्यक्ष माननीय हेमलताताई पाटील, राज्य प्रवक्ता तथा सरचिटणीस, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी.
शुक्रवार दिनांक 4 ऑक्टोबर सकाळी 11 वाजता.
स्थळ ARD सिनेमॉल मागे, बुलढाणा अर्बन रेसिडेन्सी समोर, मलकापूर रोड, बुलढाणा.
विनीत जयश्री सुनील शेळके, संस्थापक अध्यक्ष, दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट federation.
Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, चिखली road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
Mahatma Gandhi व लालबहादूर शास्त्रींना जिल्हाधिकारी कार्यालयात अभिवादन. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्यासह इतर अधिकाऱ्यांनी केले अभिवादन. राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची जयंती आज 2 ऑक्टोबरला जिल्हाधिकारी कार्यालयात साजरी करण्यात आली. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी जयंतीनिमित्त महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी सदाशिव शेलार, उपजिल्हाधिकारी सुरेश थोरात, समाधान गायकवाड, अजिंक्य घोडगे, उपविभागीय अधिकारी शरद पाटील, जिल्हा क्रीडा अधिकारी महानकर, नायब तहसीलदार प्रमोद करे, जिल्हा नाझर गजानन मोतेकर, स्वीय सहाय्यक रवी लहाने यांच्यासह उपस्थित अधिकारी कर्मचाऱ्यांनी प्रतिमेस पुष्प अर्पण करून अभिवादन केले.